कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
बोर्ली पंचतन बाजारपेठेत ग्राहकांची गर्दी, पावसामुळे गोंधळाचे वातावरण. गणेशोत्सव जवळ आल्याने बोर्ली पंचतन येथील बाजारपेठ विविध वस्तूंनी सजली आहे. तोरणे, फुले, मखर साहित्य, कौडाल, पिंगवा, घरगुती किराणा माल, मिठाई, पडदे आदी साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची मोठी वर्दळ दिसून येत आहे. दरम्यान पावसाने विश्रांती घेतली असली तरी मध्येच अचानक कोसळणाऱ्या सरींमुळे खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांमध्ये गोंधळाचे वातावरण निर्माण होत आहे. बाजारात खरेदी करताना पावसापासून आसरा शोधण्याची वेळ अनेकांवर येत आहे. गणभक्तांची एकच अपेक्षा आहे, गणराया पाऊस थांबव आणि सणाचा उत्साह निखळ आनंदाने साजरा होऊ दे. KK न्यूजसाठी प्रतिनिधी उदय कळस, बोर्ली पंचतन.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.